ऐरोली नगरामध्ये संत सावतामाळी मंदिर आणि सूर्य संवेदन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून स्वयंरोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला होता आणि या मेळाव्याला खास करून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सन्माननीय नरेंद्र पाटील साहेब सुद्धा उपस्थित होते. त्यांनी मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. सर, काय सांगाल की आज तुमच्याकडे फार मोठी जबाबदारी की विकास महामंडळाची स्थापन झाली, परंतु अण्णासाहेब पाटील महामंडळ सुद्धा मोठ्या प्रमाणात आज रोजगार बेरोजगार जे आहेत त्यांना कशा पद्धतीने तुम्ही कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे आणि तुमच्या पुढच्या योजना काय आहेत?
नवी मुंबईमध्ये खास करून ऐरोलीमध्ये सुजन संवेदन फाउंडेशनच्या वतीनं व संत सावतामाळी मंडळीच्या वतीनं एक स्वयंरोजगार हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्याय देत असताना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून व्यवसायाच्या माध्यमातून लाभार्थी वाढवावे ही फार मोठा निर्णय त्यांनी घेतला. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही दीड लाख मराठा उद्योजकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. तेराशे तेरा हजार कोटीचं कर्ज बँकेने दिलेले आहे आणि महामंडळामधून बाराशे कोटीचं व्याज परतावा आज दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये एक नवीन तरुण वर्गावरती विश्वास निर्माण झालेला आहे. व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही आता पायावर उभा राहू शकतो आणि म्हणून नवी मुंबईकरांनी या असणाऱ्या कार्यक्रमाचा लाभ घेतला पाहिजे. या माध्यमातून बँकेनेही त्यांना व्यवसाय करण्याकरिता कर्ज दिलं पाहिजे आणि खऱ्या का व्यवसायाचाच वापर, कर्जाचा वापर त्या ठिकाणी लाभार्थ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतं.
कर्ज घेताना बँका सुद्धा त्या ठिकाणी गॅरंटेडचा सुद्धा विचार करतात, तर गॅरंटेड हा शासकीयच असावा असाही काहीतरी अट्ट आहे, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही, अशी काही अट नाहीये आणि तशी काही अट असेल तर शिथिल केली पाहिजे. याचं कारण काय आहे की एक शासकीय अधिकारी किती किती लोकांना जामीनदार होणार? बरं, एखाद्या लाभार्थ्याचा जर कोणी ओळखीचाच माणूस जर त्या याच्यामध्ये नसेल तर काय करणार? शासकीय परिचित नसेल तर काय करणार? त्याच्यामुळे ही अट शिथिल असली पाहिजे. ही गोष्ट खरी आहे की बँका कर्ज देताना खास करून टाळटाळ करतात, कारण हा शहरी भाग आहे. आपण सगळे मूळचे बाहेरून आलेले लोक आहोत आणि म्हणून शहरी भागामध्ये ज्यावेळेला आपण राहतो त्यावेळेला एकतर खरेदी घर असेल किंवा मग ते भाड्या तत्वावर असेल आणि बँका कर्ज देताना हे जरा तपासून बघतं. याचं कारण काय आहे की एखादा माणूस ज्यावेळेला कर्ज देतो त्यावेळेला त्याची काळजी घेतो की बाबा त्यांनी कर्ज कर्जफेड केलं पाहिजे. तसंच बँकाही या ठिकाणी प्रयत्नशील असतात की बाबा आम्ही दिलेलं कर्ज हे व्यवस्थितपणे फेडलं पाहिजे. परंतु याला ठाणे जिल्ह्याचे जे एल डी एम आहेत यांनी खूप बारकाईने काम केलं पाहिजे. ज्या तरुणांना बँकेमधून अडचण येईल त्या तरुणांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना व्यवसायाच्या निमित्ताने पायावर उभा करण्याचं काम केलं पाहिजे.
सर, तुम्ही महाराष्ट्रात पूर्णतः फिरलेला आहात, आज मोठ्या प्रमाणात युवकांना कर्ज दिलेलं आहे. शहर आणि ग्रामीण हा जो भाग आहे तो तुम्हाला कोणत्या म्हणजे ग्रामीण भागात की शहरी भागात जास्त या रोजगार योजनेला आणि कर्जाला मान्य जास्त प्राधान्य देण्यात आलं?
ग्राम ग्रामीण भागामध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे. ग्रामीण भागामध्ये लोक या योजनेअंतर्गत शेतीपूरक व्यवसायासाठी कर्ज घेऊ शकतात. त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. शहरी भागामध्ये जरा थोडीशी अडचण निर्माण होते बँकर्सकडनं, पण शहरामध्ये आता लोक वाहन कर्जाच्या माध्यमातून पायावर उभा राहतात. मग ट्रक असेल, टेम्पो असेल, टुरिस्ट व्हेकल असतील किंवा मग फूड ट्रक असतील. त्याच्यामुळे आता शहर आणि ग्रामीण काही वर्षानंतर एकदम समतोल त्या ठिकाणी राहतील.
या ठिकाणी अजूनही तरुण वर्ग हा नोकरीकडे जास्त प्राधान्य देतोय, परंतु मराठा म्हणजे आपला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून या तरुणांना कशा पद्धतीने आपण व्यवसाय क्षेत्रात आणण्याचा प्रयत्न करत आहात?
बघा, रोजगार पहिल्यासारखा, नोकरी ही पहिल्यासारखी आता राहिलेली नाहीये. बरेच बघितलं की शासकीय निमशासकीय मध्ये आता आउटसोर्सिंग माणूस घेतलं जातं आणि आउटसोर्सिंग मध्ये तिथं जात नसते, तिथं तुमची क्वालिटी असते, तुमचं क्वालिफिकेशन असतं, तुमचं एज्युकेशन असतं. त्याच्यामुळे आता भविष्यामध्ये तरुणांनी शासकीय नोकऱ्यांकडे लक्ष देत दिलं पाहिजे, परंतु व्यवसायाच्या माध्यमातून पायावर जो उभा राहिले तर मला वाटतं बऱ्यापैकी आर्थिक कोंडी जी आपली सर्वसामान्य माणसांची आहे ती त्या ठिकाणी मार्गीच लागेल.
धन्यवाद सर. या ठिकाणी त्यांनी सांगितले आजच्या युवकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात व्यवसाय क्षेत्राकडे वळलं पाहिजे असे त्यांनी सांगितले. प्रबोधन दिशामधून Dattatray Suryavanshi.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.